ते बघा, यापूर्वी आम्ही एकत्र होतो, लोकसभेला एकत्र होतो, त्याच्या अगोदरही आम्ही कुटुंबात एकत्र होतो. या ठिकाणी नक्कीच तुम्ही पाहाल की येणाऱ्या पाच वर्षामध्ये आज जे बदल झालेला आपल्याला दिसतो याच्यापेक्षा अभूतपूर्व बदल तुम्हाला विकासाच्या माध्यमातून या परळी वैद्यनाथ मतदारसंघाचा दिसेल. महायुतीचं अतिशय स्पष्ट बहुमत येणाऱ्या तेवीस तारखेला आपल्याला निकालाच्या अंती दिसून येईल.
जातीपातीचं राजकारण
नाही, एक एक लक्षात घ्या की आता कुठली निवडणूक कुणी कशी घ्यायची, कुठल्या पक्षाने काय करायचं, विकासाच्या मुद्द्यावर लढायचं का विकास जिथं केला नाही तिथं विकास जिथं केला नाही तिथं त्या मुद्द्यावरती विरोधातल्या उमेदवाराने निवडणूक लढायची, त्या विरोधातल्या पक्षाने निवडणूक लढायची, का जातीपातीचं आणि धर्माचं राजकारण करून निवडणूक लढवून विजय पराजयाचा विचार न करता पण पुढच्या पिढी दर पिढी त्या जातीपातीत आणि धर्मात मात्र निवडणुकीच्या निकालानंतर लढाया व्हाव्यात, अशा पद्धतीचं जे राजकारण या ठिकाणी चाललंय ते माझ्यासाठी दुर्दैवी आहे. म्हणजे एकंदर निवडणुका येतील जातील, कोण हरेल जिंकल, कोण सत्तेत येईल याच्यापेक्षा महत्वाचं माझ्या दृष्टीने सबंध महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा हे छत्रपती शिवाजी महाराजांनी एक आदर्श आपल्या समोर घालून दिलेला आहे, तो कायम राहिला पाहिजे.
याच्यामध्ये परिसरामध्ये हेच येते ना.
आता संभाजी, तुला माहिती आहे, तू परळीतला आहेस. असं आहे की तुम्ही जरी आज टीव्ही नाईनचे प्रतिनिधी असला तर आपण एका मातीतले आहोत, आपल्याला माहिती आहे की इथं काय आहे आणि काय नाही. त्यामुळे मला त्या विरोधकांच्या कुठल्याही आरोपाच्या बाबतीत मी काहीही बोललो नाही, कारण या सगळ्या गोष्टी जनतेला माहिती आहे. आणि आज नाही, ज्या वेळेस स्वर्गीय मुंडे साहेब निवडणूक लढायचे त्यावेळेस सुद्धा याच पद्धतीचे आरोप स्वर्गीय मुंडे साहेबांवर व्हायचे, आता ते माझ्यावर होत आहेत. त्यामुळे ही सगळी जी टीका करायची आहे, एका दुसरं वाक्य जर सोडलं तर गेली तीस पस्तीस वर्षापासून विरोधक अशाच पद्धतीचं आरोप करतात, त्याला काही तथ्य नाही.
लोकस लोकसभेला चौऱ्याहत्तर त्या मतदार केंद्रावरती पोहोचले होते.
एक लक्षात घ्या की ज्यावेळेस एखाद्याची मानसिकता सुरुवातीपासूनच नकारात्मक आणि पराजयाच्या असेल त्यावेळेस असे सगळे प्रकार नसताना उगाच दाखवायचे, मीडियासमोर आणायचे आणि या परळी विधानसभा मतदारसंघाला, या मातीतल्या माणसाला, मतदारांना बदनाम करायचं. माझा प्रचाराचा मुद्दा हाच आहे या निवडणुकीमधला होता की तुम्ही भलेही मीच विकासाची कामं केली नाहीत तर त्या बाबतीत माझ्यावर आरोप करा, मी जर काही चुकीचं केलं असेल तर त्या बाबतीत माझ्यावर आरोप करा, धनंजय मुंडे म्हणून आरोप करा, पण तुम्ही अख्ख्या या मातीतल्या मायबाप जनतेवरती तुम्ही ज्या पद्धतीने बदनाम करता ती बदनामी माझ्यासारखा माणूस सहन करणार नाही. आणि आज मतदानाच्या दिवशी सुद्धा तेच प्रयत्न आहे.
भाऊ, अ,
नाही, हे बा, प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते, प्रत्येक निवडणूक ही लढाई वेगळी असते. लोकसभेची लढाई हे संबंध जिल्ह्याची होती आणि हो, हे खरं आहे की या परळी मतदारसंघामध्ये पंच्याहत्तर हजार मताचं मताधिक्य पंकजाताईंना महायुतीच्या उमेदवार म्हणून या मतदारसंघातल्या मायबाप जनतेने दिलं आणि ते सुद्धा पंच्याहत्तर हजार मताचं मताधिक्य आजपर्यंत इतिहासात कधीच कुठल्याच उमेदवाराला या परळी विधानसभा मतदारसंघातून मिळालं नाही. ते आपण ताईंना देण्यासाठी आम्ही प्रयत्न केला, जनतेने आमच्यावर विश्वास ठेवला. आता या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण आज मी सांगणं उचित नाही, पण आपण या बाबतीमध्ये ही लढाई वेगळी आहे, ही विधानसभेची आहे. विधानसभेला मतदान करण्याची मायबाप जनतेची मानसिकता वेगळी असते, स्थानिक आमदार, त्याचं काम, ह्या सगळ्या गोष्टी बघितलं जातं. आणि आजपर्यंतची सेवा जी काही केली आहे, मी जे सांगितलं की मायबाप जनतेने या ठिकाणी आपल्यावरती आपला त्यांच्यावरती विश्वास आहे, त्यामुळं किती लीड काय मताधिक्य हे आज माझ्यासारख्यानी सांगणं उचित नाही. पण हा नक्कीच आहे की ज्यावेळेस मी या मतदारसंघामध्ये फिरलो, फारसं फिरता आलं नाही, पण जे काही फिरलो त्यात मागच्या निवडणूक दोन निवडणुका मी विधानसभेच्या लढवल्या, त्याच्यापेक्षा अभूतपूर्व प्रतिसाद मायबाप जनतेने या निवडणुकीत दिला आहे.
लोक
पहिल्यांदा बहीण भाऊ एकत्र दिसत आहेत. लोकांना आनंद आहे, पण अनेकांना असं वाटतं की
अठ्ठावीस नऊ
तुम
राजकारणात आवडलं नाही अनेकांना, लोकांना आवडलंय.
तुम्हाला तुमचं जरा सालाच चुकीचं आहे.
दोन हजार नऊ नंतर
हा, एक दोन हजार अकरा नंतर बारा नंतर या ठिकाणी आम्ही एकत्र येतोय. आणि यात असं नव्हतं की आत्ता एकत्र आलो, आम्ही दोन हजारची निवडणूक संपल्यानंतरच कुटुंबात आमचं कुटुंब एकत्र, संवाद एकत्र, पण त्यांचा राजकीय पक्ष वेगळा, आमचा राजकीय पक्ष वेगळा, पण महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेला, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी नियतीने व्यवस्थित घडवल्या. लोकसभेच्या निवडणुकीत ताई उभ्या होत्या, त्या निवडणुकीची जबाबदारी पूर्ण माझ्या खांद्यावर होती. आज या विधानसभेच्या निवडणुकीत परळी विधानसभा मतदारसंघाच्या काही माझ्या पाठीमागं खंबीरपणाने उभ्या आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की जे काही अनेक मधल्या काळामध्ये जो कुटुंबातच संघर्ष झाला तो मागे संपला होता, पण मधल्या काळात दीड वर्षापूर्वी आम्ही राजकीय भूमिका घेऊन सत्तेत या ठिकाणी गेलो.
हम्म.
त्यानंतर नक्कीच आम्हा दोघांना यात आनंद झाला आणि आज खंबीरपणाने त्या पाठीमागे, त्यामुळं मला वाटत नाही की कुठल्या या गोष्टीमध्ये वेगळं पाहण्यापेक्षा म्हणजे कुटुंबात एक आगळा वेगळा आनंद आहेच, पण इथल्या मायबाप जनतेच्या सुद्धा मनात की आम्ही बहीण भाऊ एकत्र आल्यानंतर त्यांच्या मनात एक आगळा वेगळा आनंद या ठिकाणी दिसून
काल नीतिनियमाची असली तर ही जरा वेगळी होती, कारण या निवडणुकीत आपण अगदी कमालीची शांत होता. याचा अर्थ काय घ्यायचा?
येतो. एक, एक दोन गोष्टी आहेत. पहिल्यांदा हे आमचं ग्रामदैवत आहे, बारा ज्योतिर्लिंगापैकी पंचम स्थान ह्या प्रभू वैद्यनाथाचं आहे. आणि जीर्णोद्धार ज्यावेळेस अहिल्यादेवींनी केला त्यावेळेस आमच्या नाथरेकरांना सेवा करायचे अधिकार हे नाथरेकरांना दिले. त्यामुळे नियमित आमची सेवा इथं असतेच. आज मतदानाचा दिवस आहे, त्यामुळं दर्शन घेणं, आशीर्वाद घेणं आणि मतदानाला जाणं हे माझं नियमित आहे. आता या निवडणुकीत अतिशय शांततेत वगैरे सगळ्या गोष्टी ज्या काय घेतल्या, तर काही गोष्टीमध्ये सुद्धा आपण बराचसा बदल करणं गरजेचं आहे. आता या बाबतीत असंख्य कार्यक्रम तुम्ही पाहिले, ज्यावेळेस निवडणूक नसताना सुद्धा कशा पद्धतीनं या ठिकाणी आपण लोक जमवू शकतो ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. पण यावेळेस अनेकांनी हे निवडणुकीत माझ्या विरोधात माझा राजकीय पद्धतीने संपवण्यासाठी जे काही रान पेटवलं, त्यावेळेस मला मला असं वाटलं की आपण इतकी वर्ष झालं मायबाप जनतेची सेवा करतोय, त्यामुळं वेगवेगळ्या निवडणुकीत ज्या ज्या पद्धतीचे देखावे करावे लागतात, गर्दी करावी लागते आणि ह्या सगळ्या पद्धतीत मी म्हणलं की नाही, माझा या परळी वैद्यनाथ नगरीच्या मायबाप जनतेवर विश्वास आहे. कामावर, विकासावर, कर्तृत्वावर ही मायबाप जनता आजपर्यंत पाठीमागे उभा राहिली आहे आणि यावेळेसही ह्या सगळ्या गोष्टीला बगल देऊन आपण जी सेवा आजपर्यंत मायबाप जनतेची केली आहे ती सेवा त्यांच्या लक्षात आणून देणं आणि भविष्यामध्ये या परळी विधानसभा मतदारसंघाचा आणखीन जास्त विकास करण्याच्या बाबतीत जो शब्द द्यायचा आहे तो शब्द दिलेला आणि त्यात आज मतदान होत आहे. आपण तेवीस तारखेपर्यंत त्या ठिकाणी थांबलं पाहिजे.
वीस तारखेनंतर ठेवावा, काय मागणी होती आणि कसं गेले होते?
नाही, यामध्ये असं आहे की या निवडणुकीत पहिल्यांदा बीड जिल्ह्यात अतिशय शांततेच्या पद्धतीनं सर्वच पक्षाच्या सर्व उमेदवारांनी ही निवडणूक लढवली आणि ज्यावेळेस अशा पद्धतीनं बीड जिल्ह्यामध्ये शांततेत इलेक्शन पार पडल्यानंतर आपण मतदानाच्या काही दिवस अगोदर सर्वच उमेदवारांना पोलीस संरक्षण देणं हे क्रमप्राप्त असतं, ती व्यवस्था करावी, त्यांच्यासोबत कॅमेरा पण असावा की कुठं जी काही घटना अशा पद्धतीने काही वेडीवाकडी जर घडली मतदानाच्या दिवशी तर त्यामध्ये काय केलंय नेमकं, कुणी केलंय आणि त्याला प्रशासनाला पण शासन करायला अडचण येत नाही. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आणि ज्या त्या उमेदवाराचं संरक्षण सुद्धा प्रशासनाच्या दृष्टीने फार महत्वाचं आहे लोकशाहीमध्ये, ते सुद्धा या ठिकाणी उमेदवारांना दिलं गेलं पाहिजे, ही भावना त्या ठिकाणी माझ्या पत्रातून मांडली.